महाराष्ट्रात लोकसभेचं वारस वाहू लागलेलं आहे. काही दिवसांवर मतदान येऊन ठेपलंय. बऱ्याच ठिकाणी लढत जी आहे ती सत्ताधारी विरोधक, भाजप विरुद्ध काँग्रेस अशी पाहायला मिळते. महायुती महाविकास आघाडी यांच्यात खरी टफ फाईट असली तरी महाराष्ट्रात एक लोकसभा मतदारसंघ असाही आहे जिथे या दोन पक्षांशिवाय तिसरा पक्षाची एंट्री, तिसरा उमेदवार तगडा ठरू शकतो. तो उमेदवार आहे आणि ती जागा आहे हातकणंगलेची. हातकणंगलेमधून शेत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यंदा पुन्हा एकदा खासदारकीच्या रिंगणात उतरलेले आहेत आणि राजू शेट्टी यांच्या समोर आव्हान असणार आहेत केवळ धैर्यशील मानेंचं नव्हे तर महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित आबा पाटील यांचं देखील. तिरंगी होणार असलेल्या या लढतीत कुणाचं पारडं जड आहे आणि खरंच हातकणंगलेमधून सत्यजित आबा पाटील निवडून येऊ शकतात का, पाहूयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. मंडळी, सर्वात आधी हातकणंगलेचा काहीसा इतिहास आपल्याला समजून घ्यावा लागेल. आधी हातकणंगले, मग इचलकरंजी, पुन्हा हातकणंगले, दोन वेळा राजू शेट्टी खासदार, पुन्हा dhairyasheel mane आणि आता पुन्हा dhairyasheel mane विरुद्ध राजू शेट्टी विरुद्ध सत्यजित आबा पाटील. सुरुवातीला हातकणंगलेमधून महाविकास आघाडीच्या पाठिंब्यावर शिवसेनेच्या चिन्हावर राजू शेट्टी यांनी निवडणूक लढवावी अशी विनंती त्यांना करण्यात आली होती. राजू शेट्टी यांनी मातोश्रीमध्ये जाऊन उद्धव ठाकरेंची भेटही घेतली, तेव्हा ते महाविकास आघाडीत सामील होतील आणि हातकणंगलेची जागा महाविकास आघाडी अगदी सोप्या तऱ्हेनं जिंकू शकते असं बोललं गेलं. पण अचानक असं सांगण्यात आलं की राजू शेट्टी हे केवळ बाहेरून पाठिंबा मागत आहेत, ते शिवसेनेच्या चिन्हावर किंवा इतर कुठल्याही चिन्हावर लढायला ते तयार नाहीयेत आणि त्यामुळे ती बोलणी फिसकटली आणि हातकणंगलेमध्ये महाविकास आघाडीने राजू शेट्टी यांना बाहेरून पाठिंबा देण्यास नकार देऊन तिथे पुन्हा एकदा आपला उमेदवार दिलेला आहे. शिवसेनेनं सत्यजित आबा पाटील सुरडकर यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि म्हणून आता ही जी लढत जी आधी दुरंगी होणार होती ती आता तिरंगी होऊ शकते. सर्वात आधी आपल्याला काहीसं पक्षीय बलाबल या लोकसभेचं समजून घ्यावं लागेल. हातकणंगले म्हणजे जयंत पाटलांचा गड असं म्हटलं जातं. दोन विधानसभा, खुद्द जयंत पाटील सुद्धा याच इस्लामपूरमधून येतात, त्या विधानसभेतून ते तिथून येतात. मानसिंगराव नाईक आहेत, राजू आवळे आहेत, त्यानंतर इंडिपेंडंट विनय कोरे आहेत जनसुराज्य शक्ती पक्षाचे आणि दोन अजून राजेंद्र पाटील आहेत, असे एकूण सहा आमदार तिथे आहेत. भारतीय जनता पक्षाचे एकच आमदार मला वाटतं तिथे आहेत. म्हणजे तिथे महाविकास आघाडीचं पारडं जे आहे ते जड असल्याचं पाहायला मिळतं. पण तरीही दोन हजार एकोणीसला इथून युतीचे उमेदवार असलेले dhairyasheel mane जे आहेत ते जिंकून आले होते आणि त्यांच्या विरोधात त्यावेळी खासदार आघाडीने पाठिंबा दिलेले राजू शेट्टी होते, त्यांचा पराभव झाला होता. आता येत्या काळामध्ये सत्यजित आबा पाटील यांना निवडून आणण्याची मुख्य जबाबदारी जी असणार आहे ती म्हणजे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील. जयंत पाटलांसोबत यावेळी राजू आवळे आहेत, तीन आमदार आहेत. तीन आमदारांना ताकद जी आहे त्यांना सगळ्यांना द्यावी लागणार आहे ती सत्यजित आबा पाटील सुरडकर यांना. सत्यजित पाटलांचा जो रिस्पॉन्स आहे त्यांना मिळणारा तो चांगला आहे. निष्ठावंताला शिवसैनिकांनी शिवसेनेने तिकीट दिलंय, उद्धव ठाकरेंनी त्यांच्याकडे जबाबदारी दिली आहे, म्हणून शिवसेनेचं जे केडर आहे ते तिथं काहीसं ऍक्टिव्ह होऊ शकतं. dhairyasheel mane यांच्या विरोधात असलेला एक मोठा गट जो आहे, नाराज जो गट आहे तो देखील सत्यजित आबांची मदत करू शकतो. हातकणंगलेमध्ये शिवसेनेचा चांगला होल्ड होता म्हणून एकोणीसला dhairyasheel mane तिथून निवडून आलेले आहेत, पण त्यानंतर त्यांनी तिथे काम केलेलं नाही म्हणून त्यांच्या विरोधात एक नाराजीची लाट असल्याचं बोललं जात आहे. पण आता ती नाराजीची लाट सत्यजित आबांच्या बाजूने कशी येते, नाराजीची लाट ओसरून सत्यजित आबांना तितका पाठिंबा मिळेल का? ज्या प्रकारची साथ इतर ठिकाणी महाविकास आघाडीतनं मिळते तशीच साथ जर हातकणंगलेमधून जयंत पाटील, मानसिंगराव नाईक, राजू आवळे या आमदारांनी दिली, त्यांनी त्यांची ताकद पणाला लावली तर नक्कीच हातकणंगलेमधून विजय होण्याचे सर्वाधिक चान्सेस आजच्या घडीला राजू शेट्टींपेक्षाही जास्त सत्यजित पाटलांचे आहेत. पण यावेळी असं बोललं जात आहे की dhairyasheel mane कदाचित तीन नंबरला राहू शकतात, पण खासदार राजू शेट्टी दोन किंवा एक नंबरला असतील. याचं कारण असं आहे की राजू शेट्टींना मानणारा एक मोठा वर्ग जो आहे तो हातकणंगलेमध्ये येतो. हातकणंगलेमध्ये त्यांची एक लोकप्रियता आहे, त्यांच्या पाठीशी मतदार दरवेळी उभा राहतो आणि म्हणून असं म्हटलं जातंय की त्यांची सुद्धा जी लढाई आहे ती इतकी सोपी होणार नाहीये. आता या तिरंगी लढाईमध्ये खरंच राजू शेट्टी हे किंग मेकर ठरतील का, ते जिंकतील का, किंवा पुन्हा एकदा dhairyasheel mane निवडून येतील का, की ज्या प्रकारचा डाव उद्धव ठाकरेंनी सत्यजित पाटलांना उमेदवारी देऊन आखलेला आहे, टाकलेला आहे, तो डाव यशस्वी होईल? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून आम्हाला तुमचं मत नक्की कळवा. धन्यवाद.